पुरंदर तालुक्याच्या पूर्व भागातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिसर्वे या शाळेतील विद्यार्थ्यांचे पहिल्या दिवशी मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांचे औक्षण करून पुस्तक, फळे, गुलाबपुष्प, रंगपेटी व चॉकलेट देऊन स्वागत करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी पिसर्वे शाळा पिसर्वे केंद्रात 9 शाळांमध्ये प्रथम क्रमांकावर आहे. त्यामुळे शाळा व्यवस्थापन समितीच्या उत्कृष्ट कामाचे केंद्रप्रमुख विठ्ठल गुरव यांनी भरभरून कौतुक केले व शुभेच्छा दिल्या. यावेळी केंद्रप्रमुख विठ्ठल गुरव, पिसर्वे गावचे सरपंच रवींद्र कोलते, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संतोष कोलते, युवक काँग्रेसचे अध्यक्ष साईनाथ कोलते, वैभव कोलते, नवनाथ मेमाने, ॲडव्होकेट दयानंद कोलते, विवेक कोलते, मारुती कोलते, सूर्यकांत कोलते, राकेश कोलते आदी ग्रामस्थ, पालक, शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापक जगताप यांनी तर ॲडव्होकेट दयानंद कोलते यांनी आभार मानले.